बाला साहब के बेटे के नाते तो मैं वो उनका मान सम्मान करूंगा ही करूंगा भाई, वो मेरे दुश्मन नहीं है। और कल मुसीबत होगी तो मैं पहला व्यक्ति हूं जो उनकी मदद करूंगा। बाला साहब के बेटे के नाते तो मैं वो उनका मान सम्मान करूंगा ही करूंगा भाई, वो मेरे दुश्मन नहीं है। और कल मुसीबत होगी तो मैं पहला व्यक्ति हूं जो उनकी मदद करूंगा।
शब्द आहे आणि त्याचा अर्थ आता तुम्हाला कळेल, राख महाराष्ट्राकडे आणि रांगोळी गुजरातकडे. हे नाही चालणार या अशा माणसांकडे. अरे दरवाजे उघडा, काही करा, काय वाटेल ते करा, मी नाही येत तुमच्याकडे, आजच सांगून टाकतो. आणि आता येण्याची गरजच राहणार नाही, कारण मुळामध्ये तुम्हीच तिकडे नसणार आहात. जसं आता लहानपणी आपल्याला शब्द आहे आणि त्याचा अर्थ आता तुम्हाला कळेल, राख महाराष्ट्राकडे आणि रांगोळी गुजरातकडे. हे नाही चालणार या अशा माणसांकडे. अरे दरवाजे उघडा, काही करा, काय वाटेल ते करा, मी नाही येत तुमच्याकडे, आजच सांगून टाकतो. आणि आता येण्याची गरजच राहणार नाही, कारण मुळामध्ये तुम्हीच तिकडे नसणार आहात. जसं आता लहानपणी आपल्याला.